नाही, मोर आहे, सॉरी, लहान
हा, तर अशी नावं ठेवल्या ना, आता बघू श्याम, गोप्या, गजा असं काहीतरी ठेवता.
आता तू सुचव जरा एक नाव त्याला चांगला.
मी नाच रे मोरा आंब्याच्या मनात होता. आता तुम्हाला मोर दाखवता ना, तर तो पालाची याच्या ना पालाचा.
मला माहित नव्हता, मला एवढंच माहित होतं इकडून आहे.
हा.
ते हिने सांगलं इकडून आहे.
हा.
तर मी काय करू?
भारी रे, रस्ता चुकवला आम्हाला तुम्ही.
तू तारा दिला तेव्हा तू गाडी थांबवत होता मधीन मधीन, माहिती आहे आम्हाला, माहिती आहे.
तुझं नाव का?
अंकित.
अंकित, कुठे राहतो तू? गावाचं नाव का?
अंकित पाटील.
अंकित पाटील, दापोडा. हा, दापोड्याला राहतं. मग तुम्ही वडापाव किती खाल्ला? <laughs> वडापाव ना समोसा किती खाल्लं? चार ना? कामच करला ना बाकी. Morning guys, good morning. चला, आपले शूट चालू झालेले आहेत आणि आता मी चाललो शूटला दापोड्याला. आणि 21 तारखेला जत्रा आहे दापोड्याची, तर देवीचा गाणं मस्त गायलं त्या दादानी. आणि मी आहे लीडला, रश्मिता आहे, तशीच टीम, डान्सर टीम आपली याची आहे, नितेश वाशी, त्याची टीम आहे डान्सर टीम. आणि आता मी थांबलो इथे रश्मिताला वेट करतोय कधीपासून, पण अजून काही आली नाही. दुर्गाडीच्या समोरच आहे मी. आणि चला, माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. भरपूर दिवस झाले घसा बसलाय, <laughs> का बसलाय ते पण समजत नाही. तर चला गाईज, गेल्या वर्षी का पलीकडल्या वर्षी मी मोर बघितलेला, इथं मंदिरावर बसलेला, आणि मी आता तुम्हाला परत दाखवतो मोर. चला, नाच रे मोरा आंबे. हे रश्मिताला नाही, याला नितेशला बघूनच पालाले तो. ते बघत राहिले, बघ ना रागान त्याच्याकडं. हा, तुम्ही तुला बघून पळाले सरळ.
पळाले तो.
माझे ब्लॉगमध्ये दिसले तुम्ही, असं रागान बघता त्याच्याकडे, त्याला असं वाटेल की शेपूट बीट उपट टाका तुम्ही.
आवरा उभा राहिला.
काय नावा ठेवलं सांग, काय नावा ठेवलं सांग.
मन्या.
हा.
आज गंगा नाही रे, तो मेल नाही, तो फिमेल नाही, तो मेल आहे तो.
<laughs> हा.
मस्त याला. तो बी समजत नाही याला कोणत्या दादाला बघ.
नाही, मोर आहे, सॉरी, लहान नाही.
हा, तर अशी नावं ठेवल्या ना, आता बघू श्याम, गोप्या, गजा असं काहीतरी ठेवता.
आता तू सुचव जरा एक नाव त्याला चांगला.
मी नाच रे मोरा आंब्याच्या मनात होता. आता तुम्हाला मोर दाखवता ना, तर तो पालाची याच्या ना पालाचा कुठं सीन, कारण की तो कौशा इथून कवरे लांब आलो बघ मी, कुठं होता आणि कुठं नाही बघ मोर. ए नाच रे मोरा, पिसारा फुलं रे, पिसारा फुलो ना.
हे एकच आहे का रे हो? दोन होतं ना कवा? हा ना, अजून जवळ जाऊ भाऊ, चावू नको हा का. ए हा डोसं मरत <laughs> थांब, याला पकडता. मोबाईल पकड रे माझं. गवत का बघूया. गाईज, समोर समोर आले मोराच्या बघा, मस्त. कोणी आणले नाही?
बाबांनी.
दोन होतं ना पण.
मारीला ग फटकीला वरते.
बुलडोजर आहे. ए मो पिसारा फुलो ना रे. ए मोरा, पिसारा फुलो.
बाहेर लोकांना त्रास देते, इथं आले त्याला त्रास देते, बस कर ना.
थांब ना.
कोणीतरी एखादा दिवस तुझा.
थांब ना, असं बी लोक वाईट आहोत तपल्या.
मग
वाईट करायला इथले लोक. हे मोरा. मंडळी, इकडे बघा, सर्व पाहुणे बसलेले तिथे सेन. काका, एक नंबर आहे का तुम्ही काम केला. बाकी खरंच बोल, तुम्ही नारोल का नाही भरलास? एक नारोल नाही, पण तुम्ही नारोल भरला नाही म्हणून यावरा पाणी यायला. मला तर वारा पाणी जायला पण नाही भेटला. हा गाणी गावाचं ना तुमचं नसलं तरी. निखिल, निखिल बरोबर का नाही? गावाचं गाणी आहे का नाही? हा प्रधानमंत्री बोलतो. हा पण मी काय म्हणता काका, तो नियोजन कसा दोन कोंबड्यांचा? तर दोन कोंबड्यांचं नियोजन सांग ना जरा. ए, त्या त्या नको, हे ब्लॉग मध्ये नको मला. इथं दोन कोंबड्यांचं नियोजन सांग काय तो.
नाही, सांग ना.
ती ना सांग. ए प्रणिता, तू सांग चल.
दोन कोंबडे खाते.
दोन कोंबडं. आणि हिला भूक लागलेली, तुमच्या गाडीन जेवायला होता तेव्हा हिने काय केला?
बक्का बक्का खात होती, डिश पण घेतलेली.
पण काका, तुम्हाला समजायला पाहिजे जरा तरी का तुम्ही तिला लगेच भूक लागलेली गाडी कुठेतरी थांबवायला पाहिजे होती. तिचा पप्पा होता काय काम आता मस्त आहे ग. ए भाई, दोन त्यांना बेर बीर मान आता. ए चमचे दे त्यांना.
समज नाही.
दे दे चमचे दे. हा मा ए प्रणिताच्या हल्ली तर टेन्शन जाऊ नका. जवरी इथेच नाहीत ना, जवऱ्यांना टेरेसवर. मग कुठं ऐ?
दारू पाजत नाही, पीत नाही आणि पाजत नाही.
ते चिटिंग हा, चिटिंग चिटिंग. पण मग जर यांना तुम्ही पजली ना, यांना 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 मग यांना नाचायला कशी मजा येईल <laughs> काय का? किती बसतं, किती आराम करतेस? पावसाने कसं काम केलं आज? हा बेकार ना? थांब जरा. तर गाईज, चला आता आम्ही शूट करून घेतो. इकडे ॲक्च्युली रॅली आली आहे आणि हे बोलतात का शूट करून घ्या. आता कसं व्हायला, इकडे रॅली आली ना शूट करायचा तर बरोबर नाही वाटत ना. हे नितेश, आता रॅली आली म्हणून शूट थांबवले नितेश. हो, ए गाईस, तुम्ही शांत बसा सगळी जण. ए टोन इकडे कर ग. ए भूक लागले ग. तर चला मंडळी, शूट करून. गाईज, तुम्ही सांगा आता, यो टमटम तो स्विफ्ट आहे हा. अरे इथं दोघा जण, इकडे दोघा जण, अजून दोन जण. अरे काही ह का नाही हा? अरे बिचारी स्विफ्ट ती हा. पहिले नावला वारा पाणी सुटलेला, गाडी आलो इकडून तिकडून, डेंजर गाडी आलं.
गाडी आलो तुझी खरंच?
गाडी, देवा शपथ, गणपती शपथ, गाडी आलं. मी गाडी बसलेलो आणि देवाची कृपा गाडीचा दरवाजा त्याला लागला नाही. आणि ही गाडीचा दरवाजा लागला नव्हता, उघडत होता. मग मी येऊन गाडीत बसलो ना, आवरा घाम बीम माझ्या डोक्यान घाण बीन सगळी बेकार. टी शर्ट बाई, टी शर्ट बाई माझी माखली, अख्खी माखली, इकडून तिकडून काल पाटले.
चॉकलेटी झाली.
ये बा, ये बा, ये बा. अरे ये बाबा, ही रिक्षा नाही रे.
अजून रिक्षा बसले.
ये बा, ये बा, इकडे बा. तीन बसले आणि अजून तिकडे. या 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 या, चहा ठेवताय तुम्हाला. ये बा, ये, तो केला खा, तो केला खा तो.
बच्चू बी आहे ना.
इकडे बघा, हे इकडे बघा, हे गाडीन बघा. अरे काही आहे का नाही? अरे टोन लपवले, टोन लपवले.
स्विफ्टमध्ये किती जण बसले? एक, दोन, तीन, चार.
चला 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 गाईस, गावदेवी मंदिरावर जायचं आम्हाला. रस्ता कुठे आहे गावदेवीवर? पण गाडी जात नाही. कुठे गाडी जात? हा मग चल इथून शा. चला, हेल्प द्या आम्हाला, हेल्प. आता आपल्याला भेटले आपल्या आगरी समाजाचा रील स्टार जयेश पाटील आलिमघरचे भाऊ. कुठे?
तू काय चालली?
ए इथं आपली शूट ही बघ, आपली गाडी निघली बघ. इथेच आहे ना डापड्याची आता जत्रा ना, ते देवीचा गाणी येत. त्या दिवशी फोन केलता ना तुम्ही?
केलता तुला मी, कनाडी गेलता माहिती का?
ते व्हिडिओ साठी ग, ती व्हिडिओ टाकलेली आहे की आणि
हा, ती काहीतरी कनाडी जरी केलता पण मी विसरलो.
पण त्यांना आपलीच सपोर्ट करताना बघला असेल तुम्ही.
कनाडी केलती मी.
हा, एकदम मजेत. नको आता शूट करू दे. एक तर वारा पाणी आवरा सुटलीला, ही गाडी अशी आलं आकाश पाडणार असा ग. इकडे या, इकडे या, इकडे या ना, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. तुम्हाला आम्ही का रस्ता दाखवायला ठेवलेला ना? हा रस्ता तुम्हाला, गावचा रस्ता तुम्हाला माहित नाही आहे. गावाचा रस्ता तुम्हाला माहित नाही आहे. हा इकडे या.
तुला सांगू काय झालं?
हा.
ही मला बोलली की यो रस्ता आहे, तर मला माहित नव्हता. मला एवढंच माहित होतं इकडून आहे.
हा.
तर हिने सांगलं इकडून आहे.
हा.
तर मी काय करू?
भारी रे, रस्ता चुकवला आम्हाला तुम्ही.
तुम्ही तारा दिला तेव्हा तू गाडी थांबवत होता मधीन मधीन, माहिती आहे आम्हाला. माहिती आहे. मध्ये मध्ये कोण तू थांबवत होता ना गाडी?
हा.
हा, मग आम्ही तर
मी मध्ये मध्ये नव्हतो थांबवत, मित्र भेटलेला मला.
हा, मग मित्र म्हटलं तेव्हा मगाशी कसं थांबले ना, डोकं नको खाऊ.
<laughs> दोन कमरे बजा ना.
गाडी पोहोचेल ना.
नको. हो हो, इनी चुकवले, इनी चुकवले. नमस्कार मित्रांनो, आपला एक मित्र भेटले दापोड्या गावातला आणि झाला तो शूट आमचा पॅकअप झाला आणि पावसाने पूर्ण वाट लावली, पण शूट कंप्लीट केला. जास्त काही मला ब्लॉग घ्यायला भेटला नाही, कारण की माझे फोन जे होते ते निखिलकडे होते, दोन्ही पण फोन माझे, आणि चावी पण तिकडेच होती. तर चला आता माझा मित्र दाखवतो तुम्हाला कोण भेटले तो थोडासा. तुझं नाव का?
अंकित.
अंकित. कुठे राहतो तू? गावाचं नाव का?
अंकित पाटील.
अंकित पाटील, दापोडा. हा, दापोड्याला राहतं. मग तुम्ही वडापाव किती खाल्ला? <laughs> वडापाव ना समोसा किती खाल्लं? चार ना? कामच करला ना बाकी. <laughs> ए बस की तुला पैसे आवर. बस ना, 20 रुपये बस. बस ना, बस. हा, अजून काही पाहिजे का तुला?
नाही.
नाही ना? पाणी बिनी पाहिजे? पाणी देतात थांब, आपल्या जायला लागेल तिथे नानाला पाणी. हा, तिथे जाव, पाणी बिनी प्या, मस्त मजा कर. मा तो धाब्या कुठं धाबा जायचं की जावाला?
नाही.
किती वाजल्यान? 8:30 वाजल्यान. थांब, जाऊ थांब आपण थोड्या वेळान. हा चल, अशाच मस्त एन्जॉय कर, मजा मस्ती कर. हा हा, थांब.